ही आहे आमच्या घराच्या परिसरात लावलेली आळू आणि ही आळू गावरान आळू आहे, कारण या आळूच्या वड्या कितीही खाल्ल्या तरी घशामध्ये खवखव होत नाही, खाज येत नाही, कारण की ही गावरान आळू आहे. गावरान आळूमुळे खाज येत नाही. आता ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहे, पाण्यात घालून घेतले 5-1 मिनिट आधी आणि ते स्वच्छ हातावरती धुवून घ्यायचे आहे, कारण माती किंवा थोडंफार धूळ असते ती निघून जाते. एक एक स्वच्छ धुवून घ्यायचं आहे पान. आणि बॅटरची तयारी करते मी इकडं. 2 वाट्या बेसन पीठ घेतलं आहे, हे घरच्या डाळीचं पीठ आहे आमच्या. आणि त्यामध्ये आता जसं आपण भज्याला पीठ कालवतो त्या पद्धतीने पीठ कालवून घ्यायचं आहे. त्यात घातलं आहे ओवा, हळद, लाल तिखट आणि मीठ टाकायचं चवीनुसार. यामध्ये चिंचेचं कोळ जरी घातला तरी चालतो किंवा कोणी लिंबूही घालतं, पण हे गावरान आळू आहे आणि खाज येत नाही, त्यामुळे आम्ही ते टाकत नाही. नाहीतर मग जर बाजारातले जे हायब्रिड असतात ना ते जर आणले तर मग त्यामध्ये कंपल्सरी घालावंच लागतं लिंबू किंवा चिंचेचं कोळ किंवा लिंबू सत्व. आणि हे बघा, हे बॅटर असं पाणी घालून एकाच डायरेक्शननी चांगलं फिरून घ्यायचं आहे, मिक्स करायचं आणि त्यामध्ये गुठळ्या झाल्या नाही पाहिजे, कारण आपल्याला ते असं पानांना लावायचं आहे. छान असं स्मूथ त्याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे हे. जसं पाणी बसेल त्यानुसार आपल्याला पाणी घालून चांगलं मिक्स करायचं आहे. कन्सिस्टन्सी तुम्ही बघून घेऊ शकता. चांगलं बॅटर तयार करून घेतलं आहे आता आणि आता ते आपण लावणार आहोत पानांवरती. तर त्यामध्ये तीळही घालून घेणार आहेत मी नंतर. आणि हे पानांची या जे दांडी किंवा ह्या शिरा ज्या असतात त्या काढून घ्यायच्या आहेत, कारण आपल्याला रोल करताना तुटतात ते, त्यामुळे चाकूच्या सहाय्याने ते काढून घ्यायचं आणि त्यावरती एक लाटणं फिरवायचं, म्हणजे एकदम ते चिटकून जातं त्याला आणि एकसारखं आपल्याला रोल करता येतो. एक एक पानावरती प्रत्येकाच्या शिरा काढून घ्यायच्या, जेवढे तुमच्याकडे पाने असतील तेवढ्यांच्यासुद्धा. चाकूने चांगलं निघतं, चाकूने काढून घ्यायचं आणि मग त्यावरती लाटणं फिरवायचं. अशीच प्रोसेस सगळ्या पानांवरती करून घ्यायची आहे. इथे मी सगळ्या पानांची काढून घेतले आहे आणि त्यामध्ये तीळ घालते त्या बॅटरमध्ये आणि आता एक एक पानाला ते मी लावणार आहे ते बॅटर.
पोळपाटच घ्यायचा, कारण पोळपाटावर चांगलं लावलं जातं, म्हणजे रोल करता येतो आपल्याला चांगला. हे बघा, उलटं पान ठेवायचं आहे आणि त्यावरती बॅटर घालून घ्यायचं आणि हाताने छान लावायचं त्याला, एकसारखं लावून घ्यायचं आहे हाताने. पहिले मोठं पान घ्यायचं, मग त्यावरून थोडंसं छोटं, असे साईजवर लावायचे, म्हणजे छान लावलं जातं आणि घट्ट वडी रोल आपल्याला करता येतो. त्यावर दुसरं पान ठेवायचं उलटंच. सेम प्रोसेस प्रत्येक पानाला तसेच करायचं. तुम्ही 3 पानांचं करू शकता किंवा 4-5 पानांचं करू शकता. जर जास्तच पानं असतील तर 5-5 पानांचं लावलं तरी छान होतं, मोठी वडी होते. त्याचं पानं भरपूर आहे आमचे, त्यामुळे आता मी 4 ते 5 पानं एका वडीला लावणार आहेत एका रोलमध्ये. म्हणजे वडी तितकी मोठी होते, जेवढे तुम्ही पानं लावाल तेवढी वडी मोठी होते. आणि प्रत्येकाला आळू वडी खूप आवडते, त्यामुळे करतानाच भरपूर करतो आम्ही. भरपूर पीठ लावायचं, छोटे पानं मध्ये लावायचे. आता त्याचा रोल कसा करायचा हे बघा, खालून असं थोडंसं दुमटून घ्यायचं आणि त्याला बेसन पीठ लावायचं, म्हणजे ते निघणार नाही. आणि दुसरं वरतून पण, आणि मग त्याचा हळूवार रोल करायचा. व्यवस्थित रोल करायचा. ही एक पद्धत झाली आणि दुसरी एक पद्धत तुम्हाला दाखवणार आहेत. हा रोल झालाय आता. ही एक पद्धत आहे आणि दुसरी पद्धत म्हणजे कशी, दोन्ही साईडच्या बाजू दुमडून घ्यायच्या. हे बघा, आता हे वरतून दुमडून झालं की इकडूनही दुमडून घ्यायचं आणि त्याला थोडंसं पीठ किंवा प्रेस करायचं, म्हणजे ते चिटकलं जातं आणि मग त्याचं रोल करायचं, म्हणजे साईडनी सुटत नाही. हे असं दोन्ही पद्धती केल्या तरी चालतात. फक्त करताना एकदम हळूवार करायचं, कारण सुटून जातं काही वेळेला.
झाली आपली इथे वडी तयार झाली. आता हा रोल आता एवढे मी 4 रोल करून घेतले आहेत आणि शेगडीवरती पाणी ठेवलं आहे गरम होण्यासाठी. आणि आता ज्यावरती आपल्याला वाफळायचं आहे त्या भांड्याला पहिले तेल लावायचं आहे. थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे ब्रशने आणि त्यावरती एक एक वडी ठेवायची आहे. साधारण हे 25 मिनिट जरी ठेवलं तरी पुरेसं आहे मीडियम फ्लेमवरती. छान घट्ट अशा वड्या बनल्यात ह्या आणि मीडियमवरती ठेवून द्यायचं आहे 25 एक मिनिट. त्यावरती ताट ठेवायचं आणि वरतून थोडंसं काही वजन जरी ठेवलं तरीसुद्धा चालेल. आणि हे बघा थंड करून घेतलं आणि मी त्याचे काप करून घेतले आहे. आणि हे बघा ह्या पद्धतीच्या साईजमध्ये कट केले आहेत. आणि शेगडी गरम होण्यासाठी तेल ठेवलं आहे आणि तेलामध्ये आता एक एक वडी आपल्याला सोडायची आहे. चांगली फ्राय करून घ्यायची आहे कुरकुरीत होईपर्यंत. एक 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 सोडून घ्यायची आहे सगळ्या आणि मीडियम गॅसवरती चांगलं हे फ्राय करून घ्यायचे आहे. बघा आता आपली कुरकुरीत वडी इथे तयार आहे, आळूची वडी. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. थोडीशी थंड झाली की मग ती कुरकुरीत होते एकदम. जास्त बेसन पीठ सुद्धा दिसत नाहीये. खूप छान अशा ह्या वड्या तयार झाल्या आहेत. आळूची वडी आपली तयार आहे. धन्यवाद.